सेनगाव तालुक्यातील केंद्रा बुद्रुक परिसरात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात वीज कोसळून म्हैस दगावल्याची दुर्दैवी घटना घडली असून त्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. केंद्रा बुद्रुक येथील शेतकरी गजानन मोरे यांच्या शेतामध्ये वीज पडून त्यांची म्हैस दगावल्याची दुर्दैवी घटना घडली असून त्यामुळे झालेल्या नुकसानीची तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी आज दिनांक 11 जून वार मंगळवार दुपारी 3 वाजता करण्यात आली आहे.
राहणार केंद्रा बुद्रुक. हे माझे वडील गजानन कोंडजी मोरे आहे. काल आमच्या गावाकडे वादळी वाऱ्यासह पावसाचं एकदम मोठ्या प्रमाणात म्हणजे पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये भरपूर अशा विजा कोसळल्या. त्या विजेमध्ये आमच्या म्हशीचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे एकदम म्हशीच्याच अंगावर वीज पडली, तर त्यामध्ये आमचं 80,000चं नुकसान झालेलं आहे. तरी माझी एवढीच मागणी आहे की आपल्या सरकारने काय आम्हाला मदत करावी, तरी पुढील प्रोसिजर आपल्या सरकारने पूर्ण करावी, जे काय आहे ते आम्हाला मदत मिळावी, हीच आमची मागणी आहे. धन्यवाद.